चला नमस्ते सर्वांना, गुड इव्हनिंग. या सेशनमधून आपल्या सर्वांचं पण स्वागत करतो. तर पहा एक महत्त्वाची अपडेट आहे रेल्वे शिक्षक भरतीविषयीची. तर तुम्ही रेल्वे शिक्षक भरतीसाठी जर एक्झामिनेशन पहा ऑनलाईन पद्धतीने पहा दिलेले असेल तर त्या संदर्भात ही अपडेट आहे. तर याची जी काय पहा ANSWER KEY आहे तर ती पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे पहा वेबसाईटला. ठीक आहे, वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याचबद्दलची आपण जे अपडेट आहे पहा थोडक्यात या ठिकाणी पाहूया की तुम्हाला ANSWER KEY कशा प्रकारे बघता येईल किंवा तुमची रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे डाउनलोड करून घेता येईल, तुमचा स्कोर वगैरे किती आहे आणि मग पुढची वगैरे प्रोसेस वगैरे पहा कशी असणार आहे. जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर कशा प्रकारे तुम्ही पहा घेऊ शकता. एक फक्त आपण एक पाच ते सहाच मिनिटाचं फक्त सेशन घेणार आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला ही R R B dot Mumbai आपली जी वेबसाईट आहे याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मिनिस्ट्रियल अँड आयसोलेटेड कॅटेगरी दिसेल, याच्यावरती पहा जायचं आहे. याच्यावरती पहा गेल्यानंतर मग पुढे तुम्हाला लॉग इन वगैरे पहा करायचे. याच्यामध्ये तुम्हाला पहा लॉग इन करण्यासाठी अशा प्रकारे जसं आपण हॉल तिकीट वगैरे डाउनलोड करून घेतलं, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि हा जो कॅप्चा कोड आहे तो तुम्ही पहा टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकला या ठिकाणी तुमचं लॉग इन होईल आणि लॉग इन झालं तुम्ही जे ऍप्लिकेशन केलं, कशा कशासाठी ऍप्लिकेशन केलं ते दिसेल. त्याच्यावरती व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला व्ह्यूचं ऑप्शन दिसेल आणि त्यानंतर मग पुढे तुम्हाला तुमची माहिती दिसणार आहे. तुमचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल ते घेऊ शकता आणि इथं तुम्हाला तुमचा कॅन्डिडेट पर रिस्पॉन्स दिसेल, म्हणजे रिस्पॉन्स शीट जी आहे तुमची जी प्रश्नपत्रिका आहे तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरे तिथं देऊन आला तर ती रिस्पॉन्स शीट तुम्हाला डाउनलोड करून घेण्यासाठी कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला click here to generate, generate वरती तुम्ही क्लिक केलं की तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला पहा डाउनलोड म्हणजे दिसेल आणि नंतर मग तुम्ही ते डाउनलोड पहा करून घेऊ शकता. मोबाईलवरती पहा शक्यतो वर जे काय तुमचे तीन डॉट दिसतील, रिस्पॉन्स शीट तुमची दिसली की तीन जे काय लाईन दिसतात किंवा डॉट दिसतात त्याच्यावरती जा, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला वरती एक डाउनलोडचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक केलं की तुमच्या मोबाईलमध्ये पहा पीडीएफ डाउनलोड होईल. तर तुम्हाला तुमची जी रिस्पॉन्स शीट आहे तर ती डाउनलोड पहा करून घेता येईल, ती डाउनलोड करून घ्या म्हणजे तुम्हाला तुमची कोणती उत्तर तुम्ही पहा दिली तर ते पहा समजणार आहे. अशी सगळी तुम्हाला रिस्पॉन्स शीट पहा आलेली दिसेल. इथं तुम्ही जो काय पहा प्रश्न होता त्या प्रश्नाची कोणती उत्तरं पहा दिलेली आहेत तर ती तुम्हाला इथं दिसणार आहे पहा चूजन, म्हणजे याचं आन्सर कोणतं होतं कोणतं आहे ते आन्सर इथं त्यांनी दिलंय करेक्ट उत्तर आणि तुम्ही कोणतं निवडलंय तर या ठिकाणी हे तुम्हाला पहा दिसणार आहे. तुम्ही जे उत्तर निवडलं म्हणजे आता या ठिकाणी पहिलाच ऑप्शन आहे या ठिकाणी आणि इथं उत्तर जे निवडले ते करेक्ट आहे, म्हणजे हे तुमचा एक मार्क, म्हणजे तुमचे मार्क कसे काउंट करायचे तर तुम्ही जे चूजन मार्क दिलेले आहेत म्हणजे ऑप्शन दिला तर तुमचं उत्तर बरोबर आहे. इथं बघा हा ऑप्शन या ठिकाणी पहा बी आहे, या प्रश्नाचं उत्तर पहा बी आहे, इथं मात्र डी दिलंय म्हणजे हे उत्तर तुमचं पहा चुकलंय. तर अशा पद्धतीने जो काय पहा शंभर मार्काचा पहा पेपर होता तर तो या ठिकाणी तुम्ही चेक करा आणि तुमचा किती स्कोर होता, म्हणजे शंभर पैकी तुमचा जेवढा पहा स्कोर असेल, जास्तीत जास्त स्कोर असेल तर या ठिकाणी तुम्हाला पहा पुढच्या टप्प्यासाठी म्हणजे तुमचं सिलेक्शन होणार आहे. कारण याच्यामधले जे मार्क आहे ते तुम्हाला पुढचा जो काय पहा सेकंड राऊंड असणार आहे याच्यामध्ये तुमची Professional Ability वगैरे पहा किंवा मुलाखत ही टेस्ट पहा घेतली जाईल, तर त्यासाठी तुमचं सिलेक्शन होईल जर चांगला स्कोर असेल तर. ठीक आहे, तर तुमचा स्कोर इथे पहा सांगू शकता. ही जी एक महत्वाची अपडेट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा की या ठिकाणी तुम्हाला हे दिसेल, या ठिकाणी काय करायचं आहे, जर तुमचं काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला आठ तारखेपर्यंत आठ तारखेपर्यंत संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येईल. आणि ऑब्जेक्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर यासाठी पहा प्रत्येक ऑब्जेक्शनसाठी पन्नास रुपये एवढे फी असणार आहे. तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं म्हणजे तुम्ही जे उत्तर दिलं ते बरोबर आहे, परंतु या ANSWER KEY मध्ये उत्तर चुकलंय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. ऑब्जेक्शन तुम्हाला घेण्यासाठी जी काय पण लिंक दिली पाहिजे या ऍप्लिकेशन मध्ये जाऊन तुम्ही लॉग इन करा आणि नंतर मग तुम्ही याच्यामध्ये गेल्यानंतर इथं ऑब्जेक्शन ऑप्शन आहे पहा, ऑब्जेक्शन वर तुम्ही क्लिक केला त्याच्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारे सूचना येतील आणि मग नंतर पुढे तुम्हाला पुढचे जे ऑप्शन आहे, एक मिनिट हे क्लोज करा आणि त्याच्यानंतर मग तुमची जी पोस्ट आहे ती कोणती पोस्ट होती तुमची, प्रायमरी टीचर जी असेल ती तुमची येणार आहे ऑटोमॅटिक, तारीख कोणती होती तुमची परीक्षा ती दिसेल, शिफ्ट कोणती दिसेल आणि तुम्हाला इथं नंबर ऑफ ऑब्जेक्शन म्हणजे प्रश्न क्रमांक कितव्याला ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचंय तर ते पहा चूज करायचंय. याच्यावरती चूज केलं की मग या ठिकाणी तुमचा क्वेश्चन आयडी टाकायचा आहे. क्वेश्चन आयडी कोणता आहे, कोणत्या क्वेश्चनला तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचंय तो आयडी तुम्हाला या ठिकाणी पहा चूज करायचा. इथं पहा आयडी दिले तो आयडी तुम्हाला पहा चूज करायचा आहे. समजा एक एक्झाम्पल म्हणून आपण हा घेऊया. नंतर select language in which question was answered म्हणजे तुम्ही कोणत्या अँसर म्हणजे भाषेमधून प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते तुम्हाला इंग्लिश की हिंदीमधून दिलं. तुम्ही आता ज्या भाषा निवडल्या लक्षात ठेवा, तुम्ही मराठी भाषा निवडली असेल तर मराठी आणि इंग्रजी या ठिकाणी येईल. आता इथे इंग्रजी हिंदी भाषा निवडल्यामुळे पहा इंग्लिश आणि हिंदी आले तर तुम्हाला ती लँग्वेज निवडायची ज्या भाषेतून तुम्ही उत्तर दिलं असेल. त्यानंतर नेचर ऑफ ऑब्जेक्शन, तुमचं नेचर काय आहे म्हणजे इनकरेक्ट प्रश्न होता, आउट ऑफ SYLLABUS चा क्वेश्चन होता किंवा ऑल ऑप्शन इनकरेक्ट होते, मल्टिपल करेक्ट आन्सर सगळेच आन्सर बरोबर आहेत, इनकरेक्ट आन्सर की ट्रान्सलेशन एरर, ट्रान्सलेशन मध्ये एरर होता, असं काय तुम्हाला जे वाटत असेल त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर do you want to add remark, remark तुम्हाला काय ऍड करायचं असेल तर येस करा, नसेल तर पण नो करा. रिमार्क तुम्ही येस केला तुम्हाला ते लिहावं लागेल, म्हणजे तुम्हाला तिथं नेमकं काय तुमचं मत आहे ते लिहायचंय. आणि त्यानंतर डॉक्युमेंट काय असेल तुमच्याकडे पुरावा वगैरे असेल तर तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे आणि मग पेमेंट तुम्हाला इथं करायचंय. तुम्ही किती ऑब्जेक्शन तुम्ही किती, सॉरी हे नंबर ऑफ ऑब्जेक्शन म्हणजे तुम्ही किती ऑब्जेक्शन घेणार आहेत. इथं नंबर ऑफ ऑब्जेक्शन म्हणजे तुम्हाला दोन ऑब्जेक्शन घ्यायचे, दहा घ्यायचे, ते ते या ठिकाणी चूज करायचे. दोन तुम्ही घेतले की खाली पा पेमेंट शंभर रुपये येते आणि त्यानंतर मग तुम्हाला सबमिट करायचे. इथं मात्र या ठिकाणी तुम्ही जे प्रश्नांचे आयडी आहे ते पा तुम्ही पा चूज करू शकता, तुम्हाला कोणकोणते प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घ्यायचे ते. ठीक आहे, मी ऐंशी क्वेश्चन अटेम्प्ट केले, त्याच्यामधून एकसष्ट बरोबर आले, पण बाकी चुकले होते, त्याच्यामुळे सहा मार्क कट होऊन पंचावन्न उरले. गोले मॅडम तुमचा स्कोर खूप छान आहे, पंचावन्न स्कोर आहे तुमचा, खूप चांगला आहे. म्हणजे कारण याच्यामध्ये पण निगेटिव्ह सिस्टीम होती आणि निगेटिव्ह सिस्टीम तुम्हाला जर पंचावन्न स्कोर असेल तर चांगला स्कोर आहे. मला असं वाटतं तुम्हाला पुढे पण चान्स नक्की असणार आहे. म्हणजे माझ्या मते समजा एक पंचावन्नच्या आसपास जो वरचा स्कोर आहे तो चांगला आहे, कारण बऱ्याच जणांनी असं सांगितलं की जो काही आपला अटेम्प्ट आहे तो ऐंशी एक्क्याऐंशीच्या आसपास फक्त अटेम्प्ट होता, म्हणजे खूप शंभर पैकी शंभर कोणीही पास सोडवलेले नाहीत, कारण निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे प्रश्न हे आपण मिनिममच सोडवलेत आणि त्याच्यापैकी जे चुकले असतील त्यातून परत तुमचे रिव्हर्स येणार, म्हणजे निगेटिव्ह होईल. म्हणजे पन्नासच्या वरती, म्हणजे जर कास्टमध्ये जर म्हटलं तर पन्नासच्या आसपास राहू शकतो. ओपन साठी मग बहुतेक मला असं वाटतं की साठच्या आसपास किंवा पंचावन्न साठच्या आसपास या रेंजमध्ये लागेल, असा एक माझा अंदाज आहे. म्हणजे मुंबई रिजनसाठी, मुंबई रिजनसाठी म्हणतोय मी, बाकी रिजनसाठी या ठिकाणी सांगता नाही येणार, कारण आपण पाठीमागे चर्चा केली होती की मुंबई रिजनमध्ये जे जागा आहेत जागेच्या तुलनेमध्ये जागेच्या तुलनेमध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म कमी भरले, त्यानंतर प्रत्यक्षात परीक्षा देणारे सुद्धा पा कमीच आहेत, प्रत्यक्षात परीक्षा देणारे सुद्धा पा कमी आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी तुमचा स्कोर किती आहे त्याच्यावरती पा डिपेंड आहे हे. ठीक आहे, एकोणसाठ पा बिट्टो मॅडम, हा एकोणसाठ खूप छान आहे पा. सीडीपी मध्ये एक शेहेचाळीस मार्क आहेत आणि फक्त तुमच्यामुळे लेक्चर, अरे दोनच आपण फक्त लेक्चर घेतले, फक्त मी दोनच फक्त लेक्चर घेतले होते, परंतु मी तुम्हाला जे काही सांगितलं होतं ना प्रश्न वगैरे पा कसे विचारले जातील तर त्याच सारखे पा प्रश्न इथे तुम्हाला आलेले दिसतील. बघा म्हणजे हे तुमचं विज्ञान वगैरे आहे, आपण काय घेतलं नव्हतं, परंतु सीडीपी मध्ये सुद्धा बघा, सीडीपी मध्ये सुद्धा असेच पा प्रश्न आलेले होते पा. बघा, निम्नलिखित में से कौन सा विकल्प किसी अकादमिक विद्या शाखा के अभिलक्षण को निरूपित नहीं करता, तर मग बाकी तुम्हाला विषय ज्ञान का एक निकाय निर्मित करना, शोध से संबंधित विशिष्ट पदाला उपयोग करना, शोध का एक निश्चित उद्देश्य, मुख्यतः सामान्य ज्ञान संबंधित व्याख्याओं पर निर्भर होना, करत नाही, नाही विचारलं तर या ठिकाणी पण निगेटिव्ह आपल्याला ओळखायचं होतं. ते एकदम सोपे प्रश्न होते, खूप चांगल्या प्रकारचा पेपर होता. तुमच्याकडे तुमचे जे काही रिस्पॉन्स शीट असतील त्या ठिकाणी तुम्ही मला पास सेंड करा, माझा तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यावरती मला तुम्ही सेंड करू शकता तुमच्या रिस्पॉन्स शीट. ठीक आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ नाही, आपले लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत, अपलोड होत राहतील. ठीक आहे, एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव बारा हा ना माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुमच्या रिस्पॉन्स शीट आहे ते सेंड करा. एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव बारा. टीईटी सीटेटच्या तुम्हाला live plus recorded batch join करायचे असतील तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्यासाठीच्या ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी बॅच पण जॉईन करू शकता.
सर लेक्चर होते बरोबर. भागवत सर आपल्या रेकॉर्डेड आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये बघा. तुम्ही फक्त दुसरीकडे बघत असाल तिथं रेकॉर्डेड मध्ये बघा. लाईव्हचे सेशन जे होतात ते तुम्हाला लाईव्हच्या अंडर दिसतात, त्याच्या शेजारी रेकॉर्डेड ऑप्शन असतो, रेकॉर्डेड. तर रेकॉर्डेड वरती क्लिक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला विषयाचे फोल्डर दिसतील आणि त्या फोल्डरमध्ये मग तुम्हाला ते रेकॉर्डेड व्हिडिओज पण दिसतील. त्या ठिकाणी बघा, जो तुम्हाला मी नंबर सांगेल त्याच्यावर मेसेज करा, काय अडचण असेल तर ते तुम्ही विचारू शकता. मधात कुठे गेले होते, चॅनल होता युट्यूबवर. हमारे निगेटिव्ह मार्क्स कट होकर फायनल फिफ्टी मार्क्स. ईडब्ल्यू साठी खूप छान आहे पा नुरजहां सय्यद मॅम, फिफ्टी मार्क्स चांगले आहेत पा, तुमचा ईडब्ल्यू साठी पा चांगला स्कोर आहे. नाही मध्ये मध्ये कुठं नव्हतं गेलो, मी आहे <laughs> मी आहे युट्यूबवरती आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथं. अपडेट तुम्हाला या ठिकाणी मी दिली. व्हिडिओ आपला शेअर करा, सगळ्यात महत्वाचं व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, थांबूया आपण इथं. टीईटीचा आपला क्लासेस आहेत आपले, ठीक आहे, आहेत, आपण घेतोय, कधी मध्ये घेतोय, बाकी तुम्हाला बॅच मध्ये पण मिळून जाईल.